नमो बुद्धाय, जय भीम. मी बाळासाहेब किसन धावारे, बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क महाराष्ट्र राज्य. आज पंचवीस डिसेंबर या निमित्तानं परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पंचवीस डिसेंबर एकोणीसशे चोपन्नला या ठिकाणी स्वहस्ते रंगून त्यांना दिलेली बुद्धाची मूर्ती त्यांनी स्वतः या ठिकाणी प्रतिष्ठापना केलेली आहे. याला आज सत्तर वर्ष या ठिकाणी कंप्लीट होत आहेत. या देशामध्ये बाराशे वर्षानंतर पुन्हा बौद्ध धर्म हा या देशामध्ये पुन्हा प्रस्थापित करण्यासाठी तर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देहूरोड या ठिकाणी मुहूर्त मेढ रोवलेली आहे. आणि त्या निमित्तानं या देशामध्ये असणारा जे काही स्वतंत्र समता, न्याय आणि बंधुत्व या तत्वावरती आधारित असणारा समाज आणि राष्ट्र निर्माण करण्यासाठी बाबासाहेबांनी हा प्रयत्न केलेला आहे. आणि या बौद्ध धर्माची पहिली नांदी या आपल्या देशामध्ये देहूरोड या ठिकाणी आहे. या देहूरोडचं वेगळ्या पद्धतीचं या ठिकाणी अतिशय अनन्य अशा प्रकारचं या ठिकाणी महत्व असून या सत्तराव्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क महाराष्ट्र राज्याचा उपाध्यक्ष नात्यानं आलेल्या सर्व या ठिकाणी आंबेडकर अनुयायांना हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. नमो बुद्धाय, जय भीम.